मालेगाव येथील वृंदावन चौकमध्ये प्राचीन विठ्ठल रुक्माई मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने अतिशय उत्कृष्ट भजन झाले. तदनंतर आरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गजानन महाराजांचे आवडते पिठले, भाकरी, ठेचा, शिरा, मसाले भात भाविकांना प्रसाद म्हणून देण्यात आले. यावेळी प्रबंधभूमीचे हरीश मारू यांचाही सत्कार करण्यात आला. बघा सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ओटी भरली याने घना नारळाची, ओटी भरली याने घना नारळाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची, गाडी घुंगराची आली.
गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. गाडीत बसोनी शेगावी आले, गाडीत बसोनी शेगावी आले. गुरु माऊलीच्या जवळ बैसले, गुरु माऊलीच्या जवळ बैसले. रात्री तिथली या दुबळ्या मनाची, या दुबळ्या मनाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली. गजानन बाबाची गाडी घुंगराची आली, गाडी गाडी घुंगराची. मला न्यावयाला गजानन बाबाची, मला न्यावयाला गजानन बाबाची. गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. सत्यानपणाचे नेसुनी पातळ, सत्यानपणाचे नेसुनी पातळ. सिया राम जय जय राम. हरऊनाथ मम संकट भारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. हो सिया राम जय जय राम. राम सिया राम जय जय राम जय राम. सबकी सुनियो रे प्रभु मन बसियो रे. सबकी सुनियो रे प्रभु मन बसियो रे. वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना. राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो रे. राम नाम रसियो संकट हरियो रे प्रभु मन बसियो रे. संकट हरियो रे प्रभु मन बसियो.
रे वीर हनुमान बसियो रे हरे राम मन बसियो गण गणात
हॅलो, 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आपले सर्वांचे जुने मित्र, मालेगावातले प्रतिष्ठित ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक माझे मित्र श्री हरीश मारू हे आपल्या तुमच्या कार्याचं नेहमी कौतुकच करत असतात आणि त्या कौतुकाच्या याच्यामुळे आज तुम्हाला जी प्रगती मिळाली, तुमची जी उन्नती झाली, त्याचं श्रेय हे त्यांना दिलंच पाहिजे.
मॅडम मॅडम तुम्ही इकडे तोंड करा ना असं.
त्यामुळे आज छोटासा सत्कार म्हणून मी त्यांचा आज छोटासा एक सत्कार करत आहे. तेवढा फक्त त्यांनी कृपया स्वीकारून घ्यावा. गण गण गणात बोलते मा.
गजानन महाराज की.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.